Good morning traders. Date आहे आजची एक जुलै दोन हजार चोवीस. आजच्या या आपल्या लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. करंटली टाइम जर पाहिलं तर आठ वाजून पंचावन्न मिनिटं झालेले आहेत. मार्केटला ओपन होण्यासाठी थोडासा वेळ बाकी आहे. त्याच्या अगोदर बँक निफ्टीचे चार्ट होते सर्व आपल्या लेवल्स वगैरे ड्रॉ करून रेडी ठेवले आहेत. ठीक आहे, मार्केट ओपन झाल्यानंतर एक चांगला सेटअप फाइंड करून त्याच्यावरती आपण ट्रेड करणार आहे. त्यासाठी मार्केटचा ओपन होण्याचा वेट करूया. बट व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला डेफिनेटली लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. हे सर्व लाईव्ह ट्रेडिंगचे व्हिडिओ वगैरे हे मी सर्व तुमच्यासाठी बनवत असतो, त्यासाठी सिम्पलचा तुमचा सपोर्ट असणं तितकंच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, वेट करूया मार्केट ओपन होण्याचा. मार्केट ओपन झाल्यानंतर मी तुम्हाला अपडेट करेन. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटं झालेले आहेत. बँक निफ्टीनं सपोर्ट लेवलपासून एक चांगला बाउन्स बॅक आपल्याला दाखवलेला आहे. बट या लेवलला मी ट्रेड तर एक्झिक्यूट केलेलं नाही का, याचं रिझन पण मी तुमच्यासोबत शेअर करतो. का तर या लेवलला जर बघितलं, ही लेवल आहे बावन्न हजार एकशे त्र्याऐंशीची लेवल, बरोबर आहे. आता ह्याच्यासाठी थोडंसं खालच्या साईडला डाऊन साईडला स्पेस होता की मार्केट बावन्न हजार पर्यंत सुद्धा आपल्याला येताना पाहायला भेटू शकला असतं. मग बावन्न हजारवरती आल्यानंतर माझा सिम्पलचा प्लॅन होता की या लेवलला थोडासा higher level one twenty one thirty रुपयेचा प्रीमियम सेल करायचा, असा माझा प्लॅन होता. बट मार्केटनं काय केलं, वरच्या लेवलपासूनच एक आपल्याला रिव्हर्स दाखवलाय. आता बँक निफ्टी करंटली जर पाहिलं तर बँक निफ्टी आपल्याला एक वरच्या साईडला हा एक झोन पाहायला भेटतोय आणि त्याच्यानंतर डाऊन साईडला एक हा एक सपोर्ट झोन पाहायला भेटतोय. ठीक आहे, आता बँक निफ्टी एक्झॅक्ट झोनच्या बरोबर मिडलला ट्रेड करताना आपल्याला पाहायला भेटते. मग या लेवलला मी विचार करत आहे की वरच्या साईडचा कॉल ऑप्शन पण शॉर्ट करावा, डाऊन साईडचा पुट ऑप्शन पण शॉर्ट करावा, जेणेकरून मार्केट काय होईल थोडंसं वोलाटाईल राहून या लेवलला साईडवेज राहण्याची एक्सपेक्टेशन मी करत आहे. थोडासा अजून प्राइस बिल्ड होण्याचा वेट करूया, त्याच्यानंतर काय तो डिसिजन आपण घेऊन टाकूया. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर नऊ वाजून त्रेपन्न मिनिटं झालेले आहे. बँक निफ्टीमध्ये मी माझी पोझिशन बिल्ड केलेलं आहे. या लेवलला तुम्ही क्लिअरली ऑब्झर्व करू शकता की आपण अप्पर साईडला जर बघितलं तर त्रेपन्न हजार सहाशेचा कॉल ऑप्शन शॉर्ट केलेला आहे आणि डाऊन साईडला जर पाहिलं तर एकावन्न हजार सहाशे रुपयाचा आपण काय केलेलं आहे, पुट ऑप्शन या लेवलला शॉर्ट केलेला आहे. मी एक्सपेक्ट करत आहे की मार्केटमध्ये थोडंसं वोलाटाईल राहू शकतं. वोलाटाईल राहून मार्केटची आजची क्लोजिंग जर बघितली एका रेंजमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. या हिशोबाने मी काय केलेलं आहे, आजचा ट्रेड बिल्ड केलेला आहे. लेट्स आपल्याला कशा प्रकारचे मुवमेंट पाहायला भेटते तशा पद्धतीचे अपडेट मी काय करेन तुमच्यासोबत शेअर करेन.
ओके ट्रेडर्स, करंटली जर टाइम पाहिलं तर दहा वाजून तेवीस मिनिटं झालेले आहेत. ॲज एक्सपेक्टेड बँक निफ्टीमध्ये अजून तर आपल्याला एक साईडवेज मोमेंटम पाहायला भेटतं. करंटली आपला पी एन एल जर बघितलं तर दोन हजार बावीस रुपयाच्या आसपास आपल्याला प्रॉफिट याच्यामध्ये शो होत आहे. बट ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. या लेवलला तुम्हाला जसं मी मॉर्निंगला सांगितलं होतं की अप्पर साईडला जर बघितलं त्रेपन्न हजार हा एक आपल्याला स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे आणि डाऊन साईडला बावन्न हजार ही एक सायकोलॉजिकल लेवल आहे. आणि बँक निफ्टी आता करंटली जर पाहिली तर जवळपास बावन्न हजार चारशे बहात्तर म्हणजे बावन्न हजार पाचशेच्या लेवलला ट्रेड करताना पाहायला भेटते, म्हणजे एक्झॅक्टली मिडलला ट्रेड करताना आपल्याला पाहायला भेटते. आता या लेवलला मी डायरेक्शनल ओव्हरऑल मार्केटचं सेंटिमेंट जर बघितलं तर ओव्हरऑल मार्केटचं सेंटिमेंट या लेवलला बुलिश आहे. बट या लेवलला जर पाहिलं तर एक्झॅक्टली बँक निफ्टी मिडलला ट्रेड करते. या लेवलला बँक निफ्टी वरच्या साईडला पण जाऊ शकते, इंट्राडेमध्ये डाऊन साईडला पण येण्याची त्याची पॉसिबिलिटी आपल्याला पाहायला भेटू शकते. त्यासाठी मी डायरेक्शनल ट्रेड न बनवता एक नॉन डायरेक्शनल ट्रेड डिप्लॉय केलेला आहे. ठीक आहे, अपडेट करतो तुम्हाला.
ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेले आहेत. ॲज एक्सपेक्टेड बँक निफ्टीमध्ये अजून तर आपल्याला साईडवेज मुवमेंट पाहायला भेटतात, पण थोडासा विक्स अप असल्यामुळे आज जरा एवढा खास डिके आपल्याला पाहायला भेटत नाही. तरी पण एक ठीकठाक डिके आपण म्हणू शकतो, एक चांगला डिके आपल्याला पाहायला भेटेल आहे. I hope अजून मार्केट एक दोन तास जरी या लेवलला एक वाजेपर्यंत जर मार्केट या रेंजमध्ये राहील तर आपलं टार्गेट काय होईल, हिट होऊन जाईल. त्याच्यात आपण काय करेल, एक्झिट करेल. लेट्स आपल्याला कशा प्रकारची मुवमेंट पाहायला भेटत्या, वेट करूया, मी तुम्हाला अपडेट करतो. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर अकरा वाजून तीस मिनिटं झालेले आहेत. बँक निफ्टीमध्ये मी माझी पोझिशन क्लोज केलेलं आहे. या लेवलला तुम्ही बघू शकता की बँक निफ्टीमध्ये चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचा प्रॉफिट आपण या लेवलला बुक केलेला आहे. ठीक आहे, आता ॲक्च्युली या ट्रेडमध्ये माझा अजूनही टार्गेट हिट झालं नव्हतं, पण थोडंसं पर्सनल कामामुळे मला बाहेर जावं लागणार आहे. बाहेर गेल्यानंतर मी पोझिशनला ऑब्झर्व नाही करू शकत आहे, त्यासाठी सिम्पल सेफली या लेवलला मी माझी पोझिशन क्लोज केलेली आहे. ठीक आहे, I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला डेफिनेटली लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ट्रेडिंगच्या रिलेटेड काही डाऊट्स क्वेरीज जर असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, त्याच्यावरती मी पर्सनल रिप्लाय देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. तर मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.